दोन दिवसापूर्वी अजितदादा पवार यांची एक जनसन्मान यात्रा ही बीड जिल्ह्यातील परळी येथे होती. या ठिकाणी बोलत असताना, भाषण करत असताना धनंजय मुंडे हे बेफाम बरसले आणि त्यांनी शरद पवार यांच्यावर सडकून टीका करायला सुरुवात केली. दादा, मी तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये मी तुम्हाला साथ दिली, प्रत्येक वेळेस मी तुम्हाला खंबीर असा पाठिंबा दिला. मी जोपर्यंत भारतीय जनता पक्षामध्ये होतो तोपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची या बीड जिल्ह्यामध्ये काय अवकात होती, काय ताकद होती. या परळीमध्ये तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगरसेवकाचा आकडा हा दोनपेक्षा पुढं सरकत नव्हता. मी बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलो, त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद या बीड जिल्ह्यामध्ये वाढली. मात्र त्याचं कोणाला काही सोयरसुतक नाही. मात्र कदाचित मी अजितदादा यांना सतत पाठिंबा देत आलो त्यामुळंच की काय पुढच्यांचा म्हणजे शरद पवार गटाचा रोख राग हा माझ्यावर जास्त आहे आणि त्यामुळं ते ठरवून जाणीवपूर्वक फक्त मला टार्गेट करतायत. असं बोलल्यानंतर झालं, पत्रकारांनी हा विषय शरद पवार यांच्यापर्यंत नेला. मात्र शरद पवार यांनी थेटपणे उत्तर देणं याला टाळलं. मात्र आपल्या भाषणामध्ये त्यांनी या पूर्णतः धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्याची पूर्णपणे हवा काढून टाकली. त्यांनी बोलताना असं सांगितलं की काही लोकांना असं वाटतं की माझ्यामुळे सगळा पक्ष आहे, माझ्यामुळं सगळं काही चालू आहे. त्यातील काही नेते हे बारामतीचे होते. आता शरद पवार यांनी डायरेक्ट अजितदादा यांचं नाव तर घेतलं नाही, मात्र ज्यावेळेस बंडखोरी होत होती त्यावेळेस अजितदादा हे सतत असं म्हणायचे की सगळ्या संस्था साहेबांनी काढल्या, सगळं काही बँका, शैक्षणिक संस्था असेल, सगळं सहकारी सहकारी कारखाने असतील, ते सगळं काही साहेबांनी केलं, मग आम्ही काय करत होतो. अशा प्रकारची टीका ही अजितदादा पवार यांनी लोकसभा निवडणुकीच्या प्रचारामध्ये शरद पवार यांच्यावर केली होती. आणि त्याच्याच अनुषंगाने आणि धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्याला धरून शरद पवार यांनी असं वक्तव्य केलं की बारामतीतल्या काही जणांना सुद्धा असं वाटायचं की बारामतीमध्ये जो पक्ष आहे तो माझ्यामुळेच आहे आणि त्यामुळं बीडमध्ये सुद्धा काही जणांना असं वाटतंय की सगळं काय चालतं ते माझ्यामुळेच आहे. मात्र त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की कुणामुळंही कुणाचा पक्ष चालत नसतो, जनतेमुळे तो पक्ष हा चालत असतो. अशा प्रकारे कुठेतरी अशा प्रवृत्ती असणाऱ्या लोकांना पक्षामध्ये घेण्यासाठी आपला विरोध होता. मात्र काही लोकांनी म्हणजे त्यावेळेस महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सगळी सूत्र ही अजितदादा चालवत होते, त्यांनी हट्ट केला आणि हे लोक पक्षामध्ये आले आणि त्यामुळं जसं ते विचार करतात तसं त्यांचे नेतेही विचार करतात. म्हणजे धनंजय मुंडे यांना असं वाटत असेल की बीड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा माझ्यामुळं वाढला, तीच प्रकारची विचारधारा ही अजितदादा पवारांची आहे. आणि अजितदादा यांना सुद्धा असंच वाट वाटत होतं की माझ्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महाराष्ट्रामध्ये विस्तारले आणि खास करून बारामतीमध्ये तर माझ्याशिवाय पक्षाचं काही पानही हलत नाही. अशा प्रकारे अजितदादा यांना डोळ्यासमोर ठेवून शरद पवार यांनी धनंजय मुंडे यांनी केलेल्या वक्तव्याची सगळी हवा काढून टाकली. मात्र मुख्य मुद्दा हा येतो ना की धनंजय मुंडे यांनी टीका करत असताना असं सांगितलं की सत्तर हजाराची लीड या परळी विधानसभेमधून मी घेतलेली आहे आणि कोणता मायकालाल मला पाडतो हे मला बघायचंच आहे. पण मुख्य मुद्दा हा आहे की जर सत्तर हजाराची लीड धनंजय मुंडे यांनी जर का घेतली असेल, म्हणजे ती घेतलेली आहेच, असं असताना सुद्धा धनंजय मुंडे यांना नेमकी भीती कोणत्या गोष्टीची वाटते? कारण धनंजय मुंडे या ठिकाणी बोलत असताना असंही म्हणाले की पुढचे, म्हणजे त्यांनी थेट शरद पवार यांचं नाव तर काही घेतलं नाही, मात्र शरद पवार हे माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघामध्ये हौसे गौसे नवशे सगळे काही एक एक जण घेतात आणि दररोज एकाचं नाव पुढे केलं जात आहे. पवारांनी डाव टाकला आणि धनंजय मुंडेला पाळणार आणि हा उमेदवार आता पुढे येणार. दररोज त्यांचे उमेदवार बदलतायत, मात्र कोणताही मायकालाल आपल्याला पाडू शकणार नाही, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये आपण सत्तर हजाराची लीड घेतली. मात्र असं जर असेल सत्तर हजाराची लीड घेतलेली आहे हे सगळ्यांना माहिती आहे, पण तरी धनंजय मुंडे यांना भीती वाटते कशाची? चिल्लर चालर लोक ते घेतात असं धनंजय मुंडे यांचं जर का मत असेल तर धनंजय मुंडे यांना तर टीका करायला नाही पाहिजे, कारण आपला मार्ग हा एकदम सुकर आहे, आपण इझिली निवडून येऊ शकतो असे धारणा ही धनंजय मुंडे यांची व्हायला पाहिजे. तरी देखील धनंजय मुंडे यांना शरद पवार यांची भीती का वाटते त्याचं कारण हे इंटरेस्टिंग आहे. शरद पवार हे आपल्या पक्षामध्ये जे कोणी येतात त्याला ना म्हणत नाहीयेत, कारण एकेकाळी धनंजय मुंडे यांच्या सोबत असणारे पंकजाताई मुंडे यांच्यासोबत असणारे अनेक जण ज्यांची की आपापल्या परिसरामध्ये कोणाची पाच हजार, कोणाची दहा हजार, कोणाची वीस हजार अशी क्षमता आहे, जे असे पाच दहा हजार मतं फिरवू शकतात. कारण शरद पवार यांना असं माहिती आहे की धनंजय मुंडे यांच्या तोडीस तोड उमेदवार तितक्या ताकदीचा सापडणार नाही, मात्र पाच सहा लोक असे आपण जर का गोळा केले की ज्यांची की दहा वीस हजाराची क्षमता त्यांच्या त्यांच्या गावात, त्यांच्या त्यांच्या ग्रामपंचायतीमध्ये, जिल्हा परिषद सर्कलमध्ये दहा वीस हजाराची त्यांची क्षमता आहे, असे बरेच लोक गोळा केले तर त्यांची मतं ही एक गट्टा होतील आणि धनंजय मुंडे यांच्या ताकदीचा ते सामना करतील. आणि ही गोष्ट धनंजय मुंडे यांच्या लक्षात आलेली आहे आणि त्यामुळं आपल्यासोबत असणारे इतके दिवस असणारे एक एक जण ज्या वेळेस शरद पवार यांच्या पक्षामध्ये जात आहेत त्या अर्थी धनंजय मुंडे यांना ही भीती आहे की या सगळ्यांची ताकद एक झाली तर आपण पडू शकतो आणि त्यामुळे जाणीवपूर्वक शरद पवार हे आपल्याला पाडण्यासाठी गरजेपेक्षा जास्त परळीमध्ये लक्ष देत आहेत. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि खरंच छोटे मोठे असे नेते जोडून शरद पवार धनंजय मुंडे यांना पाडू शकतील का? कमेंट नक्की करा. धन्यवाद.